खेळघर परिवार कोल्हापूर हा पालकमंच महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रेरणेनं, सहकार्यानं आणि मार्गदर्शनाखाली कोल्हापुरात कार्यरत आहे. खेळघरची स्थापना गुढीपाडवा सत्तावीस मार्च दोन हजार नऊला झाली आहे. मुलांच्या अध्ययन क्षमता विकसित करणं आणि औपचारिक शिक्षणाला अनौपचारिक पद्धतींची जोड देणं ही खेळघर कार्यपद्धतीची उद्दिष्टे आहेत. आज हॉटेल अयोध्या या ठिकाणी खेळघर परिवाराचा सामुदायिक वाढदिवस सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. खेळघर परिवार कोल्हापूर हा पालकमंच महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रेरणेनं, सहकार्यानं आणि मार्गदर्शनाखाली लहान मुलांवर संस्कार घडवणारा उपक्रम आज अयोध्या हॉटेल इथं संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि अंजली पाटील यांनी लहान मुलांचं औक्षण करून आशीर्वाद दिले. यावेळी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सर्वप्रथम खेळघरच्या लहान मुलांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खेळघरच्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार दोनशे पर्यंत पोहोचल्याचा आनंद व्यक्त करत याचे चांगले परिणाम विद्यार्थी आणि पालकांना जाणवत असल्याचं नमूद केलं. वाढदिवस हे निमित्त असून आपण एक वर्षानं मोठे झालो याची समज सर्वांना आली पाहिजे. या समजदारीला संस्कार म्हणतात. हे संस्कार आणि संस्कृती रुजवण्याचे कार्य खेळघर उत्तम प्रकारे करत असल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी नमूद केलं. आपलेपणा जोपासण्याबरोबरच समाजामध्ये परोपकाराची म्हणजेच दुसऱ्यासाठी झिजण्याची भावना निर्माण झाली पाहिजे, त्यातूनच समाज टिकून राष्ट्र बलशाली होईल असं प्रतिपादनही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. याप्रसंगी बालचमू आणि शिक्षकांना शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खेळघरच्या सुमेधा कुलकर्णी, कविता मोहिते, चित्रा कशाळकर, अपर्णा कुलकर्णी, सारिका रणदिवे, संपदा कांबळे, अश्विनी शिरगावकर यांच्यासह खेळकरच्या सर्व ताईंनी परिश्रम घेतले.